नमस्कार, लोकहिंदच्या संपादकीयमध्ये मी महेश दानके संपादक आपलं सहर्ष स्वागत करतो. आजच्या संपादकीयचा विषय आहे एन डी एमध्ये अजित पवार गटाला मंत्रिपदाची संधी नाही. काल मोठ्या प्रमाणामध्ये शपथविधी सोहळा पार पडला. देशाचे पंतप्रधान म्हणून सलग तिसऱ्यांदा नरेंद्र मोदी यांनी शपथ घेतली. या शपथ घेत असताना जवळजवळ एकाहत्तर मंत्री म्हणजे त्यांच्यासह एकाहत्तर लोकांनी लोक एकाहत्तर खासदारांनी मंत्रिपदाची शपथ घेतली. त्यामध्ये काही कॅबिनेट मंत्री, काही स्व राज्यमंत्री आणि काही विशेष प्रभार असलेले राज्यमंत्री अशा पद्धतीच्या एकाहत्तर खासदारांनी शपथविधी शपथ घेतली. यामध्ये आपण बघितलं असेल की भारतीय जनता पार्टीसोबतच इतर मित्रपक्षांच्या खासदारांना सुद्धा संधी मिळाली. त्याच्यामध्ये महाराष्ट्राचा जर विचार केला तर महाराष्ट्रामध्ये भारतीय जनता पार्टीसह शिंदे गटाच्या लोकांनी सुद्धा मंत्रिपदाची शपथ घेतली. मात्र महाराष्ट्रामध्ये जी महायुती आहे, जी महायुती देशामध्ये एन डी ए म्हणून का सहभागी झालेली आहे, त्यामध्ये अजित पवार गटसुद्धा याच्यामध्ये समाविष्ट आहे. मात्र अजित पवार गटाच्या कुठल्याच खासदाराला संधी मिळालेली नाही हे आपण स्पष्टपणे बघितलं. सुरुवातीला काल विविध चॅनलच्या माध्यमातून प्रफुल्ल पटेल जे राज्यसभेचे खासदार आहेत त्यांना मंत्रिपदाची स संधी मिळेल किंबहुना त्यांना मंत्रिपद फायनल झालेले अशा पद्धतीच्या बातम्या आल्या. त्यानंतर मात्र राष्ट्रवादीच्या कोट्यामध्ये राज्यमंत्रीपदाचा पदभार त्यांना मिळणार आहे असं समजलं. त्याचं कारण सुद्धा तसंच आहे की राष्ट्रवादी अजित पवार गटाला फक्त एक जागा जिंकता आलेली आहे आणि एक जागा जिंकणारे मित्रपक्ष एन डी एमध्ये पाच ते सहा पक्ष आहेत. आणि जर अजित पवार गटाला जर अशा पद्धतीचं कॅबिनेट मंत्रिपद दिलं तर मात्र सर्वच जे घटक पक्ष आहेत, जे ज्यांना केवळ एक खासदार मिळालेला आहे, अशा सर्वांना मंत्रिपद द्यावं लागतील असं एकंदरीत चित्र होतं. आणि त्याच्यामुळे अजित पवार गटाला मंत्रिपद द्यायचं की नाही द्यायच्या या संदर्भामध्ये मोठ्या प्रमाणामध्ये साशंकता होती. त्याचबरोबर दुसरी बाजू आपल्याला समजते की चॅनलच्या माध्यमातून बातम्या आपण बघितल्या असतील की जे मंत्रिपद मिळणार आहे ते मंत्रिपद प्रफुल्ल पटेल यांना मिळावं असं काही लोकांचं मत होतं, तर काही लोकांचं मत होतं की सुनील तटकरे जे एकमेव खासदार म्हणून निवडून आलेले आहेत त्यांना मिळावं अशा पद्धतीचा मतप्रवाह अजित पवार गटामध्ये होता. त्याच्यामुळे हा मोठा पेच निर्माण झाला होता. त्याच्यामुळे नेमकं मंत्रिपद कोणाला द्यायचं या संदर्भामध्ये अजित पवार गटाकडे मोठ्या प्रमाणामध्ये मत मतांतर होती. सुनील तटकरे हे सुद्धा मंत्रिपदासाठी चिकटून होते आणि प्रफुल्ल पटेल सुद्धा मंत्रिपद सोडायला तयार नव्हते. मात्र त्याच्यानंतर अजित पवार या अजि स्वतः या ठिकाणी गेले. महाराष्ट्रामध्ये मुंबईमध्ये ज्या काही घटना घ घडामोडी झाल्या त्याच्यामध्ये अजित पवारांच्याकडे स्वतः देवेंद्र फडणवीस गेले आणि त्यांनी या संदर्भामध्ये काही तोडगा निघेल का असा प्रयत्न केला. माध्यमांशी बोलताना अजित पवार देवेंद्र फडणवीस यांनी अशा पद्धतीचं वक्तव्य केलं की यावेळी अजित पवार गटाला स्वतंत्र पदभार असलेलं राज्यमंत्रीपद दे देऊ केलेलं आहे. मात्र प्रफुल्ल पटेल यांनी या अगोदरच्या मंत्रिमंडळामध्ये कॅबिनेट दर्जाचा म मंत्रिपद सांभाळलेला आहे आणि त्यांना पुन्हा म्हणजे एक प्रकारे त्यांचं डिमोशन होईल आणि त्यांना रा कॅबिनेट मंत्रीच्या ऐवजी राज्यमंत्री करणं हे संयुक्तिक ठरणार नाही. त्याच्यामुळं अजित पवार गटाचं म्हणणं असं आहे की आम्हाला भले पुढच्या वेळी मंत्रिपद द्या, परंतु मंत्री जर आम्हाला करायचं असेल तर कॅबिनेट मंत्रिपदच द्या, अशा पद्धतीची भूमिका अजित पवार गटानं मांडल्यामुळे यावेळी जो काही काल जो शपथविधी सोहळा झाला त्याच्यामध्ये अजित पवार गटाचा समावेश झाला नाही अशा पद्धतीची स्टेटमेंट देवेंद्र फडणवीस यांनी दिली. मुळात जर विचार केला तर महायुतीमध्ये जे काही तीन पक्ष होते त्या तीन पक्षांमध्ये शिंदे गटाला चांगल्या पद्धतीची खासदारांची संख्या जिंकता आली. त्याचबरोबर भारतीय जनता पार्टीला सुद्धा नऊ ठिकाणी खासदार जिंकता आले. मात्र पाच जागा जिंकूनही केवळ एक जागेवर अजित पवार यांना संधी संधी मिळाली किंवा लोकांनी त्यांना स्वीकारलं. त्याच्यामुळे अजित पवार गटाला मंत्रिपद द्यायचं की नाही द्यायचं याच संदर्भामध्ये मोठ्या प्रमाणामध्ये चर्चा होती. मोठ्या प्रमाणामध्ये अजित पवार गटाचं पानिपत झाल्याचं या माध्यमातून दिसून येत आहे आणि म्हणून ह्या भूमिकेतून जर बघितलं तर अजित पवार गटाची अजित पवार गटाची मंत्रिपदाची संधी हुकल्याचं या ठिकाणी आपल्याला दिसतं. आणि म्हणूनच जो काल शपथविधी सोहळा झाला या शपथविधी सोहळ्यामध्ये अजित पवार गटाला जी संधी मिळणार होती ती संधी आयत्यावेळी निघून गेल्याचं या ठिकाणी दिसतं. मात्र या बाबतीमध्ये जर स्पष्ट भूमिका किंवा स्पष्ट काय कारण आहे हे जर आपण लक्षात घेतलं तर महायुतीच्या मध्ये महायुतीचं तर पानिपत झालेलंच आहे, परंतु त्या महायुतीच्या मध्ये सगळ्यात मोठं पानिपत हे अजित पवार गटाचं झालेलं आहे. त्याच्यामुळे अजित पवार गटाला जाणीवपूर्वक मंत्रिपद देण्यात येऊ नये अशा पद्धतीचा मतप्रवाह एन डी ए आणि विशेषतः भारतीय जनता पार्टीमध्ये होता. त्याच्यामुळेच या ठिकाणी अजित पवार गटाला संधी मिळालेली नाही अशा पद्धतीनं दिसतंय. एकंदरीत हेच जे काही मंत्रिपद आहेत, सहा मंत्रिपदं महाराष्ट्राच्या वाट्याला आलेली आहेत. त्याच्यामध्ये भारतीय जनता पार्टीचे सुद्धा आहेत आणि शिंदे गटाला सुद्धा आहे. मात्र अजित पवार गटाची या ठिकाणी मंत्रिपदाची संधी हुकलेली आहे. त्याच्यामुळे अजित पवार गटाचं एन डी ए घटक पक्ष म्हणून डिमोशन झालंय का हाच एक सवाल सध्या चर्चेला जातोय. आणि त्याचबरोबर आगामी विधानसभेच्या निवडणुकीमध्ये अजित पवार गटाला मंत्रिपद न मिळाल्यामुळे अजित पवार गटाचे पुन्हा एकदा विधानसभेमध्ये सुद्धा पिछेहाट होईल काय असाही एक मतप्रवाह सध्या सुरू आहे. मात्र एकंदरीत जे एकाहत्तर मंत्रिपद मिळून सुद्धा एकाहत्तर मंत्र्यांनी मंत्री म्हणून शपथ घेतली खासदारांनी, मात्र त्याच्यामध्ये अजित पवार गटाला गटाला डावलण्यात आलेल्याचं चित्र या ठिकाणी दिसतंय. आणि भविष्यामध्ये याचे परिणाम अजित पवार गटाला कशा पद्धतीने भोगावे लागतील हे आगामी काळामध्येच आपल्याला स्पष्ट होईल.